अशी चर्चा सध्या सुरू आहे.
त्या संदर्भात मी भाष्य करू नये असं माझं मत आहे, कारण मी खरं बोललेलं तुम्हाला चालत नाही, तुम्ही मी खरं बोललेलं दाखवत नाही आणि मला खोटं बोलता येत नाही.
बैठक करू नये, सरकारला आंदोलन करू नये, तरी देखील आता नगर जिल्ह्यामधलं लिपिकांचं बंद आंदोलन सुरू झालंय, काम बंद आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे.
हे मला माहित नाही, जर काम बंद आंदोलन असेल तर कशामुळे काम बंद आंदोलन आहे, त्यांनी माझ्याकडे कुठल्या प्रकारच्या मागण्या अजून केलेल्या दिसत नाही आणि अशा जर मागण्या केल्या असतील आणि त्यांचं म्हणणं जर काही असेल ते ऐकून घेऊन तात्काळ त्याच्यावरती या ठिकाणी कार्यवाही करण्यात येईल.
ऐन खरीपाचा हंगाम सुरू होतोय साहेब, पेरणीच्या वगैरे तयारी लगभग सुरू झालेली, अशा वेळेस हे आंदोलन.
नाही, त्या संदर्भामध्ये मी उद्या परवाच माहिती घेतो आणि त्या संदर्भात लगेच तात्काळ कारवाई करतो.
दोन्ही ठाकरेंचे पक्ष एकत्र यावे अशी चर्चा सध्या सुरू आहे.
त्या संदर्भात मी भाष्य करू नये असं माझं मत आहे, कारण मी खरं बोललेलं तुम्हाला चालत नाही, तुम्ही मी खरं बोललेलं दाखवत नाही आणि मला खोटं बोलता येत नाही, त्यामुळे त्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असेल तर मला द्या, तुम्हाला मी प्रश्न देतो.
आपल्याला काय काय खरं काय वाटतं?
नाही, त्यात काही मला बोलणं योग्य होणार नाही.
साहेब, कृषी विभागाचे काही अधिकारी जे आहेत ते जिल्हा परिषदेकडे काम करत आहेत आपल्या विभागाचे, त्यांचं म्हणणं आहे की तिकडे काम आता कमी झालेलं आहे, त्यामुळे त्या काम करणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना कृषी विभागाच्या मूळ सेवेमध्ये परत यावं अशा स्वरूपात त्यांनी मागणी जी आहे.
नाही, त्या संदर्भामध्ये सन्माननीय अजितदादांनी आम्हाला पार्टी मीटिंगमध्ये सूचना केलेल्या आहेत की कृषी विभागाचा एक भाग आपला जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी काम करतो, त्यांच्याकडे जरा काम कमी असल्याचं दिसतंय तर त्यांच्याकडे जास्त काम कसं देता येतील या संदर्भातल्या सूचना या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत. आणि त्या संदर्भात मी सचिव महोदयांनी सांगितलंय की जिल्हा परिषदमध्ये जे कृषी खातं आहे त्यांना आपल्याला आपल्यातल्या काही योजना त्यांना डायव्हर्ट करता येतील का या संदर्भात म्हणजे माहिती घेऊन आणि त्या संदर्भात ते कारवाई करण्यासाठी सांगितले.
साहेब, जे अवकाळी झालेलं होतं मध्यंतरी, त्या संदर्भात आलं की शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे, कधीपर्यंत संपूर्ण पंचनामे पूर्ण होतील आणि मदत?
तो विभाग माझ्याकडे नाही, त्या विभागासाठी मी माननीय मंत्री महोदयाला विनंती करेल की लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांना, पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत द्यावी.
साहेब, महेंद्र थोरवे जे आहेत त्यांनी असं म्हटलं की तटकरेंनी आमच्या पाठीशी खंजीर खुपसला, आम्ही राष्ट्रवादीसोबत कधी नतमस्तक होणार नाही, आम्हाला ते सत्तेत
त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याला उत्तर आमचे प्रदेश अध्यक्ष देतील, त्यांना व्यवस्थितपणे उत्तर देतील.